नमस्कार, मी भारती हंडे. आपण पाहताय Aaj 24 Taas. आज 24 तास मध्ये तुम्हा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. बातमी आहे अक्कलकोट येथून. अक्कलकोट या ठिकाणी आज श्री वटवृक्ष स्वामी महाराज मंदिरात आल्यानंतर वटवृक्षाखाली बसून स्वामींचे जप व स्मरण केलेले प्रसंग माझ्या जीवनातील सगळ्यात अनमोल असे प्रसंग आहेत, कारण आम्ही वेंगसकर कुटुंबीय पहिल्यापासूनच स्वामी भक्त आहोत. आज पुन्हा एकदा या वटवृक्ष स्वामी महाराज मंदिरात आल्यानंतर मंदिरातील बदल पाहून तसेच स्वामींच्या दर्शनानं आपल्या चित्ताला शांती लाभून खूप दिवसांनी मनोभावे स्वामींच्या दर्शनानं आनंद झाला असल्याचं मनोगत भारतीय क्रिकेट संघाचे मधल्या फळीतील भूतपूर्व महान फलंदाज दिलीप वेंगसकर यांनी व्यक्त केलाय. ते नुकतेच अक्कलकोट येथील श्री वटवृक्ष स्वामी महाराज मंदिरास भेट देऊन श्री स्वामी समर्थांचं दर्शन घेतलंय. यावेळी मंदिर समितीच्या वतीनं समितीचे चेअरमन व नगरसेवक महेश इंगळे यांनी दिलीप वेंगसकर यांचा श्रींचे कृपावस्त्र प्रसाद प्रतिमा देऊन यथोचित सत्कार केलाय. या प्रसंगी वेंगसकर बोलत होते. पुढे बोलताना वेंगसकर यांनी सन 1983 साली भारतीय क्रिकेट संघाकडून युरोपमध्ये आपणास क्रिकेट विश्वचषक खेळण्याची संधी मिळाली. त्या काळी युरोपला जाण्यापूर्वी आपण स्वामींचं नामस्मरण नित्यपणे करूनच लंडनला गेल्यानंतर भारतीय संघानं थेट विश्वचषकाला गवसणी घातल्याचा आनंद आजही आपणास असल्याच्या आठवणींना उजाळा दिलाय. यावेळी मंदिर समितीचे सचिव आत्माराम घाटके, विश्वस्त महेश गोगी, श्रीशैल गवंडी, गिरीश पवार, प्रसाद सोनार, संजय पवार, श्रीकांत मलवे, स्वामीनाथ लोणारी, सागर गोंडा, ऋषिकेश लोणारी आदींसह अन्य भाविक भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. न्यूज रिपोर्टर अशफाक मुल्ला, Aaj 24 Taas, अक्कलकोट.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअर सुद्धा करा.